मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 2 दिवसापूर्वी जो इनकाउंटर महाराष्ट्रामध्ये झाला आणि तो काही चेंगराचेंगरी किंवा एखाद्या धुमचक्री किंवा एखाद्या ठिकाणी काही पळापळी किंवा एखादा आरोपी पोलिसांवर गोळीबार करताय अशी फायरिंग होत आहे आणि म्हणून मग पोलीस स्वतःच्या बचावासाठी त्याच्यावर फायरिंग करतात आणि तो मग तिथं धाराताई पडतो, मरतो, त्याचा फडशा पाडल्या जाते वगैरे सारखं नाही. हे जे आहे हे एका आरोपीला पोलीस स्टेशनमधून तपासकामी स्पॉट इन्स्पेक्शन म्हणजे घटनास्थळावरची परिस्थिती समजून घेण्यासाठी म्हणून महिनाभरापूर्वी अटक असलेला एक आरोपी अक्षय शिंदे की जो बदलापूर येथील एका शाळेतील चिमुकल्या मुलीवर ज्याने अन्याय केला आणि त्यामध्ये पोस्को अंतर्गत तो त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यामुळे आता या प्रकरणाचा खऱ्या अर्थानं चौकशीला सुरुवात झाली होती आणि त्यामुळे ठिकठिकाणी जाऊन तिथले काय सिम्पटम्स भेटतात, तिथली काय परिस्थिती दिसते, परिस्थितीजन्य पुरावे कोणते आहेत, अशासाठी म्हणून त्या आरोपीला घेऊन पोलीस पोलीस स्टेशनमधून घटनास्थळाकडे निघले होते आणि ते चौकशी ते करणार आणि त्यामध्ये मग जे काही त्यांना सांगितले जाईल, दिसेल, त्याची नोंद होईल आणि मग एवढा सर्व तपास झाल्यानंतर पोलिसांचं त्याच्या सर्व व्यवस्थित मार्गदर्शन झाल्यानंतर प्रकरण न्यायालयात जाईल. तर त्यासाठी म्हणून चौकशी स्थळावर त्यांना आणत असतानाच पुढचं काहीच होऊ न देता की कुठं त्याने त्या चिमुकलीवर अन्याय केला, ती चिमुकली कोण्या वर्गात होती, ते कुठून बाहेर येत होती, कुठून जात होती, हा कुठं राहत होता, हा काय करत होता, याची रूम कोणती होती किंवा याच्याकडे काय जबाबदारी होती, आदी ज्या जुजबी बाबी चौकशीमध्ये पोलिसांना आवश्यक होत्या त्याचा कुठंच तपास होऊ न देता संबंधित आरोपीला अक्षरशः पोलिसांनी त्यांच्या गाडीमध्ये मारलं. पोलिसांच्या स्वतःच्या पिस्तूलमध्ये किंवा त्या बंदूक काय पिस्तूलच असेल त्याच्यामध्ये त्या गोळीचा वापर त्यांनी आरोपीला मारण्यासाठी केला आणि हे आता सिद्ध झालेलं आहे मंडळी. काल तर न्यायालयाने पोलिसांच्या या कारवाईवर प्रचंड प्रश्नचिन्ह उभा केलेला आहे, प्रचंड. आणि आता अजूनही काही प्रश्नचिन्ह आजही उद्या दाखल होतील.
की ज्याचे हात बांधलेले आहेत, हातकड्या बांधलेल्या आहेत, जो महिनाभरापासून जेलमध्ये आहे, एवढा मोठा धडधाकड नाही, धडपुष्ट नाही किंवा त्याची हिस्ट्री बघता तो काही यापूर्वी 10, 12, 20 वेळा काही जेलमध्ये आलेला असेल किंवा त्याच्या कुविख्यात आहे असंही नसलेलं तो आरोपी हा पोलिसांच्या व्हॅनमध्ये एका पोलीस शिपायाच्या कमरेला अटकवलेली पिस्तूल काढते आणि ती पिस्तूल एकदम पोलिसांवर रोखते आणि त्याला मारते. आणि म्हणून आमचा बचाव करण्यासाठी म्हणून आम्ही 5-6 पोलीस आमच्यापैकी एकाने मग त्याला धारातीर्थी पाडलं. म्हणजे या सर्वच प्रकार सर्वसाधारण व्यक्तीला ज्यांनी फक्त जो एखाद्या वेळेस न्यायालयात गेला असेल किंवा न्यायालयाच्या आवारात जर थांबला असेल तरी त्यालाही समजते की हे शुद्ध बनावट आणि बोगस प्रकरण आहे. या सर्व पोलीस यंत्रणेला त्याला मारूनच टाकायचं होतं हे एक वेळा महाराष्ट्रीय जनतेला समजलेलं आहे, पटलेलं आहे. कारण यामागे फार मोठमोठे मासे आहेत आणि या तपासात जर यांनी सांगितलं गेलं असतं, त्यांना ताब्यात घेतलं गेलं असतं, यांना ताब्यात घेतलं गेलं असतं, त्याला जबाबदार कोण, त्याला त्या संस्थेत लावलं कसं, कोण्या कर्मचारी लावलं, त्याला पगार काय होता वगैरे वगैरे वगैरे, हा सर्वच प्रचंड भंडाफोड होणार होता की ज्याच्यामध्ये त्या शाळेच्या मुख्याध्यापिका वगैरे त्या सध्या फरार दाखवलेल्या आहेत की ज्या घरीच असतील कुठेतरी आपल्या मुलाबाळांमध्ये, पण त्या फरार आहेत. ते संस्थाचालक वगैरे ते सुद्धा फरार दाखवलेले आहेत की जे घरातच असतील, ते पोलिसांना दिसत नाहीत. पोलिसांना दिसते मंडळी, पण जो ते पोलीस खातं चालवते, मुखिया जो आहे त्याचा प्रमुख, त्यांनी सांगितल्यानंतर पोलिसांना बिनबोभाटपणे जे आहे ते करावं लागते, सांगावं लागतं की फरार आहेत, फरार आहेत. मी असं म्हणतो की त्या दिवशी हा जो अक्षय शिंदे आहे, हा जर कोण्यातरी खास व्यक्तीचा किंवा VIPची औलाद जर असता तर हा सुद्धा फरार दाखवला गेला असता मंडळी, फरार दाखवला गेला असता. आणि या प्रकरणानंतर काही मग त्यांनी रेल्वे अडवली असल्या किंवा त्या बदलापूरला जे काही व्हायचं असेल ते प्रकरण 2-3 दिवसात शांत करून यालाही फरार दाखवलं असतं. परंतु तो तेवढ्या गुणवत्तेचा नव्हता, त्यामुळे त्याला पकडला गेला किंवा तो हाती लागला. आणि आता बाकीची सूत्र याच्या मार्फत आपल्याला पकडता येतील असं पोलिसांचं स्पष्ट मत आहे. कारण पोलीस इन्व्हेस्टिगेशन जे आहे किंवा पोलिसांचा जो तपास आहे त्या तपासामध्ये पोलिसांना अगदी व्यवस्थित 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 अशी संपूर्ण माहिती तयार करून की ज्यामध्ये आरोपीला सजा झाली पाहिजे, कठोर सजा झाली पाहिजे किंवा आपण जी कलमा लावली त्या कलमानुरूप त्याला सजा झाली पाहिजे, असंच चौकशी आणि अशीच तपास हा पोलिसांना करायचा असते. आणि तसाच तपास करण्यासाठी म्हणून पोलिसांनी त्याला पुन्हा काढलं होतं. पण पण आणि या पणमुळे त्याचा तिथं शेवट झाला. आणि आज सांगितल्या जाते की तो आमच्या अंगावर बंदूक रोखत होता. मंडळी, हायकोर्टाने तर ताशेरे काढलेलेच आहेत. त्यामुळे मी काही सांगावं किंवा तुम्हाला काही माहीत नाही म्हणून मी फार काही सांगायचं असं काही नाही, तुम्हालाही तेवढंच माहीत आहे. मी तर असं म्हणेल की माझ्यापेक्षाही जास्त माझे जे दर्शक आहेत त्यांना माहीत आहे. पण अशी परिस्थिती होत असताना मला आजचा मुद्दा हा आहे मंडळी, माझ्या शालेय जीवनामध्ये मी एक धडा वाचलेला होता इतिहासामध्ये, अपयश मरणाहून वेखोटे. अपयश मरणाहून वेखोटे. कोण्या वर्गात असताना आठवत नाही मला नेमकं, पण मी वाचलेला आहे आणि ते आजही शब्द मी आणि माझे मित्र एक आहेत, ते आम्ही बऱ्याच वेळा अशा काही चर्चा करताना ते जे नाव आहे अपयश मरणाहून वेखोटे, मग ते निवडणुकीचं अपयश असेल, काही घरादारातलं अपयश असेल, शेती पिकातलं अपयश असेल, इतरांच्या तुलनात्मकदृष्ट्या असलेलं अपयश असेल, तेव्हा तेव्हा हा शब्द प्रयोग आम्ही वापरतो. आणि आज रोजी महाराष्ट्र सरकारच्या बाबतीतसुद्धा, म्हणजे शिंदे फडणवीस सरकारच्या बाबतीतसुद्धा हेच झालेलं आहे. मंडळी, तुम्ही वर्ष दीड वर्षापासून बघितलं आहे की या सरकारच्या विरोधात, म्हणजे केंद्र सरकारच्या विरोधात किंवा राज्य सरकारच्या विरोधात जोही कोणी बोलेल किंवा ज्याचं कोणा असं वर्तन दिसेल की अरे हा आपल्याला वरचढ होते आहे, तर त्याचे बरोबर अंडे पिल्ले गोळा करायचं सूतक आणि सूत्र ठरते. आणि त्यासाठी मग ED आहे, ED, CBI, police, anti corruption अशा पद्धतीची व्यवस्था करून त्याला बरोबर गळाला लावला जातो, गळाला. आणि गळाला लावला म्हणजे मग तो वर्ष, सव्वा वर्ष, 2 वर्ष मस्त बिनजमानती आत राहतो. आणि त्यामुळे नेमकं याची भीती अनेकांना होती. मग सरकारच्या सिंचन यंत्रणेमध्ये भ्रष्टाचार असलेला 70,000 कोटीचा भ्रष्टाचार असलेले अजितदादा असतील किंवा इतरही अजितदादांच्या माळेतले जे काही असतील, त्यांना जर वाचायचं असेल, त्यांना चक्की फिशिंग अँड फिशिंगमध्ये जर व्हायचं नसेल तर त्यांनी एक तर पक्षात यावं, एक तर जेलात जावं. मग पक्षात आले म्हणजे धुतल्या जातात वॉशिंग मशीनमधून, चांगलं होते आणि मग गुन्हा गोविंदांते ते राहू शकतात. पण आता तसंच हे एक प्रकरण त्याला तोडील तोड की अरे हा जो आरोपी आहे, या आरोपीनं अशाचा अन्याय केलेला आहे, निश्चित अन्याय केलेला आहे, खरंच खराब काम केलेलं आहे, बेकार कृत्य केलेलं आहे, त्यामुळे याला फाशीपेक्षाही कोणती मोठी सजा असेल या देशात तर ती झाली पाहिजे असं कालपर्यंत वाटत होतं. पण याला जर फाशी झाली तर त्याचे सहआरोपी आहेत किंवा त्या ज्या संस्थेत तो कार्यरत आहे त्या संस्थेतल्या लोकांना किमान कारावास तरी होते, आजन्म कारावास. मग याची दाट भीती आणि मग त्यामुळे एवढी मोठी प्रतिमा प्रतिष्ठा लयात जाईल. त्या महाविद्यालयाची मुख्याध्यापिका असेल तिचंही प्रतिष्ठा लयात जाईल. संस्थाचालक कोणी आपटे बापटे कोणी बापट वगैरे त्यांची प्रतिमा मलिन होईल. त्यापेक्षा या अक्षय शिंदेला संपवून टाकायला काय हरकत आहे? किस खेत की मुली, अशा पद्धतीनं त्याचा बळी घेतला गेला आणि त्यामुळे प्रकरण दाबल्या गेलं. मुद्दा हा आहे मंडळी की असे जे काही सरकारच्या विरोधात असतील किंवा आता यापुढे सरकारातल्या एखाद्या मंत्र्याच्या मुलानं पोरानं काही केलं तर त्याला गायब केलं जाते, फरार केलं जाते. त्याच्या गाडीनं जर 10 लोक उडवून दिले गेलं तर त्याला ड्रायव्हरने दुसरा ड्रायव्हर टाकून त्याच्या अंगावर ते केस टाकल्या जाते आणि त्याला आत्ता आत्ता झालेलं बावनकुळेंच्या मुलाचं प्रकरण कुठं आहे, काय चर्चा आहे त्याच्यावर? थांबलं, बिलकुल थांबलं. 2-4 दिवस माहोल झाला, माध्यमामध्ये माहोल झाला, पण एका लहान्या जखमीपेक्षा दुसरी मोठी जखम झाली ना मंडळी, तर त्या लहान जखमीकडे आपण लक्ष देत नाही. मग ते मोठी जखम आणि त्याहीपेक्षा मोठी झाली मग तिच्यावर लक्ष, त्याहीपेक्षा मोठी झाली मग तिच्यावर लक्ष. अशा पद्धतीचं सध्या महाराष्ट्राचं समीकरण आहे. आणि त्यामुळे एक रोज काही ना काही हादसा आहेच, रोज काही ना काही कांड आहेच. या अक्षय शिंदेच्या कांडामुळे सर्व कांड सध्या थांबलेली आहेत. कोणताच विषय आता नाही सध्या, हाच विषय बहुचर्चित आहे. मग चॅनल असतील, माध्यमं असतील, प्रतिनिधी असतील, पत्रकार असतील, यूट्यूबर असतील माझ्यासारखे, यांच्या सर्वांच्या डोळ्यात तोंडात हाच विषय आहे. आणि त्यामुळे अशा वेळेस सरकारची भूमिका अपयश मरणाहून वेखोटे. तब्बल वर्ष दीड वर्षामध्ये राज्यामध्ये देवेन्द्र फडणविस हे राज्याचे गृहमंत्री आहेत, कधी काळी मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री गृहमंत्री असा यशस्वी कारभार करणारी केलेली व्यक्ती आज देवेंद्रजी हे यापेक्षा काय अपयश पाहिजे तुम्हाला? काही ठिकाणी मध्यंतरी समाज माध्यमावर तुमच्या नागपूरची हिस्ट्री आली होती की नागपूरमध्ये गुन्हेगारीचं स्वरूप किती वाढलेलं आहे, तुम्ही गृहमंत्री झाल्यापासून किती किती गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे, किती बलात्कार झाले आहेत, किती घरफोड्या झालेल्या आहेत, किती अपघात झालेले आहेत, किती कार अँड ड्राईव्ह लाईव्ह ते काय जे व्हायला ते झालेलं आहे नागपुरामध्ये प्रचंड झालेलं आहे तुमच्या होमटाऊनमध्ये. आणि त्यामुळे तुम्ही तिथं जर दिवे लावू शकले नाहीत तर तुमच्याकडे असलेला लाल दिवा जो महाराष्ट्रासाठी आहे की जे पोलीस खातं तुमच्यामुळे बदनाम होत आहे, तुमच्यामुळे. काही प्रामाणिक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलताना सांगतात की आमच्या खात्याचा मंत्रीच काय करावं, त्यामुळे आम्हाला काही करता येत नाही, आमची नोकरी अत्यंत धोक्यात आहे, आम्हाला जे काही शिकवल्या गेलं, प्रशिक्षणात गेलं किंवा आमचा जो अभ्यास आहे किंवा आमची जी तपासण्याची यंत्रणा आहे ही आम्हाला गुंडाळून ठेवावी लागते या मंत्र्यांसाठी.
आणि त्यामुळे जे काय होईल ते होऊ चालू आहे. मंडळी, या प्रकरणात जर अजून तपास जर लागला तर यामध्ये असणारे पोलीस, की ज्या पोलिसांमध्ये एक पोलीस असा दिला होता की ज्याला हे अशा पद्धतीचं कांड करता येऊ शकते, त्याला चांगला अभ्यास होता, इनकाउंटर स्पेशलिस्ट होता. आता या आरोपीला घेऊन फक्त स्पॉट इन्स्पेक्शन करायला जाऊ नका, इन्काउंटर स्पेशलिस्ट सारखी व्यक्ती पाहिजे काय? हा काही देशद्रोहाचा गुन्हा होता का याच्यावर, की हा पाकिस्तानचा एखादा आरोपी होता? अशा स्वरूपाचे कित्येक गुन्हेगार आज रोजी कोर्टामध्ये आहेत ना. पण हा आरोपी आपल्या सरकारातल्या आपल्या जवळच्या लोकांची उघड करणार होता, उघडी करणार होता, त्यांची अस्त्रवस्त्र काढणार होता. त्यामुळे मग आमचं काय, आम्ही सरकारात आहोत, आमचं सरकार आहे. पण मंडळी, हे सर्व करताना सरकारची अब्रू संपूर्णतः चव्हाट्यावर आलेली आहे अक्षय शिंदेमुळे. एका अक्षय शिंदे आरोपीमुळे राज्यातलं शिंदे फडणवीस सरकार प्रचंड धोक्यात आलेलं आहे. सामान्य माणसांचा सरकारी यंत्रणावर आता विश्वास राहिलेला नाही. कोणत्या वेळेस कोणता अधिकारी किंवा कोणता पोलीस आपल्याला अटक करून नेईल आणि आपण आरोपी नसलो किंवा आपण काही केलंही नसलं तरी आपल्याला अशा सध्या प्रकारचं करून इन्काउंटर केल्या जाईल, एवढी असुरक्षितता सध्या राज्यातल्या लोकांमध्ये झालेली आहे. आणि मग हे सरकारचं अपयश नाही. फुले, शाहू, आंबेडकर, काय काय अजून लोकांची, देशाच्या या नेत्यांची नावं घेतात, सांगतात त्यांचा महाराष्ट्र, त्यांची नावं घेताना आता लाजा वाटायला पाहिजेत, लाजा. एकही राजकारणी सध्या त्यांनी या लोकांची नावं घेऊ नये. त्यांच्या यांच्या तोंडून त्यांची नावं म्हणजे त्यांचा प्रचंड अपमान, प्रचंड अपमान. पण नाही, त्यांचं नाव घेतल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येत नाही. आणि फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यामध्ये काय चालू आहे? कुठं कायदा सुव्यवस्था आहे? कायदा कोणासाठी आहे? केलेले कायदे कोणाच्या फायद्याचे आहेत? कोण त्याचा फायदा घेतोय? आणि निरपराध लोकांना न्याय अन्याय सारखा होते आहे. ते चिमुरडीवर झालेला अन्याय, त्याच्यासाठी जो न्याय मिळणार होता, जो न्यायालयामार्फत न्याय मिळणार होता, तो पोलिसांना देण्याचा अधिकार कोणी दिला?
याच लोकांनी दिला की जे त्याचे मुखी आहेत. आणि याच्यामुळे सध्या राज्यामध्ये अनायासे मंडळी पाहणं कधी कधी कसं असते की आम्ही खूप चांगलं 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 करण्याचा प्रयत्न करतो, पण घरातली एखादी व्यक्ती थोडा नालायकपणा करते, त्यामुळे त्या घराला गालबोट लागते. सर्व सावरता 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 विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत. त्यात अजितदादा काय ताणतात, ते पिवळं का गुलाबी, जर गुलाबी वस्त्र त्याचे गुलाबी झेंडे, ते कठीण झालेलं आहे. अजितदादा निवडणुकीपर्यंत महायुतीमध्ये राहतील की नाही ही शंका आहे, त्यामुळे ती पंचायतच आहे. येणारं सरकार आमचं येते आमचं येते असं म्हणतात, त्यासाठी काय दौरे आहेत केंद्रीय मंत्र्यांचे, आणि ते इथे आले म्हणजे काहीतरी एखादा असा बोलून जातात की ते पुन्हा 15-20 दिवस चर्चेला जाते. त्यामुळे अनायासे तुम्हीच विरोधी पक्षांना तुम्हालाच पेटवण्यासाठी चांगलं कोणीच निर्माण करून देत नाही का? अक्षय शिंदे प्रकरण हे प्रकरण खूप दिवस चालणारं प्रकरण आहे, खूप दिवस गाजणार आहे. यामध्ये आता विरोधी पक्ष किंवा विरोधी पक्षावतीने किंवा त्या वकील काही लोकमंडळी जर कोर्टात गेली तर ते जे पोलीस आहेत त्यांची नार्कोटेस्टसुद्धा मागणार आहेत, किंवा ज्या कोण्या पोलिसाला ज्या पायावर जो उपचार घेते आहे त्याला लागलेली गोळी ही अक्षय शिंदेने मारली की यापैकीच कोणीतरी मारून घेतली, की याला असं मारतो आणि तुला तसं मारतो, म्हणजे आपला वाचला पाहिजे, हात गेलाच पाहिजे, कारण हे जी सुपारीच घेतलेली असेल कदाचित, त्यामुळे त्याच्या फक्त पायावर. मंडळी अक्षय शिंदेला जर ते बंदूक चालवता आली असती तर अक्षय शिंदेनी पायावर नसती मारली, बिलकुल पायावर नसती मारली. पहिल्यांदा त्याने त्याच्या हातकडीवर मारली असती की हातकडी तोडू द्या मला पहिल्यांदा हे, आणि नंतर तुमचे दोन हात करतो. तो काय ड्रामे, काय वातावरण निर्मिती, किती खोटेपणा. बरं आहे की या देशामध्ये अजून न्यायव्यवस्था जिवंत आहे, की ज्या ठिकाणी तुमची लप्तरे वेशीवर टांगल्या जात आहेत आणि अख्खा महाराष्ट्र बघतोय, घृणा करतोय तुमच्या सरकाराची सध्या. त्यासाठी खूप दिवस आता आराम घेण्याची गरज आहे, किंवा जाहीर माफी राज्यातील जनतेची मागायची आहे, लहान चिमुकल्यांची मागायची आहे, त्यांच्या आईवडिलांची मागायची आहे की मी आणि माझं सरकार तुम्हाला न्याय देऊ शकत नाही. लाडक्या बहिणीसाठी 1,500 रुपये महिना देणारं सरकार त्यांच्या चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्यांना न्यायालयीन चौकशीत सामोरे जाऊ न देता आपले काही उघडपत्र होऊ नये म्हणून असा इन्काउंटर करत असेल तर मंडळी आगामी काळ कठीण आहे, कठीण आहे. मंडळी मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत नमस्कार.